नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. अंबाबाई आली काढून वेळ, लक्ष्मी संग फुगडी खेळ, लक्ष्मी संग फुगडी खेळ. रुणझुण वाजे पायात पैंजणी, रुणझुण वाजे पायात पैंजणी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. सप्तशृंगी आली वाघावर, लक्ष्मी संगे खेळणार, लक्ष्मी संगे खेळणार. बघारा घालून मान करे ती वाकडी, बघारा घालून मान करे ती वाकडी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. माहूरगडची आली रेणुका माता, नटून थटून ग आली ग आता, नटून थटून ग आली ग आता. गळ्यात घालून सोन्या मोत्याची साखळी, गळ्यात घालून सोन्या मोत्याची साखळी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. अमरावतीची आली एकवीरा, फुगडी खेळे गरा गरा, फुगडी खेळे गरा गरा. रंगली फुगडी राहुळाच्या अंगणी, रंगली फुगडी राहुळाच्या अंगणी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला.
ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. पेशवाई साडी पिवळी चोळी शिवली ग नवरंगी. पेशवाई साडी पिवळी चोळी शिवली ग नवरंगी. सोन्याच्या पाटल्या बांगडी हिरवी गार ग. सोन्याच्या पाटल्या बांगडी हिरवी गार ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. मोत्याची नाथ नाकात मंगळसूत्र सोन्यात. मोत्याची नाथ नाकात मंगळसूत्र सोन्यात. फुलांची माळ गळ्यात गुच्छेदार ग. फुलांची माळ गळ्यात गुच्छेदार ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. सुगंधी गजरा लावला वेणीला, गुलाल भरीते भांगाला. सुगंधी गजरा लावला वेणीला, गुलाल भरीते भांगाला. कपाळी कुंकू झुंबर डोलदार. कपाळी कुंकू झुंबर डोलदार. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. अंबिका चंडिका रेणुका कालिका हायलय गुणाची, हायलय गुणाची ना अंबा मोठ्या मनाची. हायलय गुणाची ना अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका कालिका रेणुका हाय लय गुणाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. रूपाईचे लाखात छान, नाकात नथनी मुखात पान. रूपाईचे लाखात छान, नाकात नथनी मुखात पान. हसरी लाजरी दिसते साजरी खान ही रत्नाची. हसरी लाजरी दिसते साजरी खान ही रत्नाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. चैत्र पुनवेची चांदणी रात, भक्तांच्या मेळ्यात आई खेळती पोत. चैत्र पुनवेची चांदणी रात, भक्तांच्या मेळ्यात आई खेळती पोत. मुखी उद उद पायरून जुना, मुखी उद उद पायरून जुना, साद येते पैंजणाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची नांबा मोठ्या मनाची. वाऱ्यावानी धावे भक्तांचा थवा, लाख दुःखाची आई देते ती दवा. वाऱ्यावानी धावे भक्तांचा थवा. लाख दुःखाची आई देते ती दवा. धरती छाया हिचा दिमाया, धरती छाया हिचा दिमाया, माता माऊली दिनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. हाय लय गुणाची अंबा मोठ्या मनाची. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची गरात्र, चांदणं पडल डोंगरात, दिवटी पेटून हातात, सारा आनंद देवळात. गळ्यात कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात, गळ्यात कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात. वाट पाहते भक्ताची, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंकाच गलेन तिला नाही ग त्याची वान, साडी चोळीचा मान देती अंबाला नेऊन. सडा पडलाय कुंकाचा त्या डोंगर घाटात, सडा पडलाय कुंकाचा त्या डोंगर घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. गाडी जपून घुंगराची, गाडी झुपून घुंगराची, गाडी झुपून घुंगराची, वाट धरली डोंगराची. ओढ मनात देवीची, केली तयारी मी जाण्याची. साऱ्या मिळून जाऊ ग या जत्रेच्या सोहळ्यात. साऱ्या मिळून जाऊ ग या जत्रेच्या सोहळ्यात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. दर्शन घेता घेता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. दर्शन घेता घेता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. पहिला नैवेद्य पुरण पोळीचा, दुसरा नैवेद्य दही भाताचा. पहिला नैवेद्य पुरण पोळीचा, दुसरा नैवेद्य दही भाताचा. तांबूल देता देता झाली मला घाई, तांबूल देता देता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. दर्शन घेता घेता झाली मला घाई. दर्शन घेता घेता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. तिसरा नैवेद्य खीर पुरीचा, माळा वाटा भरला ग आई मी कुंकवाचा. तिसरा नैवेद्य खीर पुरीचा, माळा वाटा भरला ग आई तुझा कुंकवाचा. ओटी भरता भरता झाली मला घाई. ओटी भरता भरता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. दर्शन घेता घेता झाली मला घाई. दर्शन घेता घेता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. तुझ्या ग मंदिरी वाजतो संभार, दुमा दुमाला आई तुझा दरबार. लोटांगण घेता झाली मला घाई. लोटांगण घेता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. दर्शन घेता घेता झाली मला घाई. दर्शन घेता घेता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. स्वर्गाची सुंदरी ग बाई बाई स्वर्गाची सुंदरी, परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. स्वर्गाची सुंदरी न बाई बाई स्वर्गाची सुंदरी, परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. चांदणा टिपूर होत माझ्या अंगणात, अंबा आली तेव्हा बाई साखर झोपेत. माय माऊली खरी ग माझी, माय माऊली खरी, माय माऊली खरी ग माझी, माय माऊली खरी. हो परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी.
परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. स्वर्गाची सुंदरी ग बाई बाई स्वर्गाची सुंदरी, परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. गोरा गोरा मुखडा बाई भारी चंद्राची कोर. गोरा गोरा मुखडा भारी चंद्राची कोर. माझ्या घरी अंबा आली सोडून डोंगर. भक्ताची कैवारी ग अंबा भक्ताची कैवारी. भक्ताची कैवारी ग अंबा भक्ताची कैवारी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. स्वर्गाची सुंदरी ग बाई बाई स्वर्गाची सुंदरी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. ठाण तीन मांडियाला बघून घाट, माझ्या अंबाबाईचा मराठमोळा थाट. तेहतीस कोटी देव नांदे तिच्या ग दरबारी. तेहतीस कोटी देव नांदे तिच्या ग दरबारी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. स्वर्गाची सुंदरी ग बाई बाई स्वर्गाची सुंदरी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. लांब लांब केस तिचे मोठे मोठे डोळे, केसावरती विणल बाई मोत्याच जाळ. केसावरती विणल बाई मोत्याच जाळ. रुंझुन पैंजण करी ग बाई रुंझुन पैंजण करी. रुंझुन पैंजण करी ग बाई रुंझुन पैंजण करी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. परडी हातावरीन अंबा तुळजापूरची परी. स्वर्गाची सुंदरी ग बाई बाई स्वर्गाची सुंदरी. स्वर्गाची सुंदरी ग बाई बाई सुंदरी, परडी हातावरी न अंबा तुळजापूरची परी. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली अंबिका, रांगोळी काढली चंडिका. रांगोळी काढली अंबिका, रांगोळी काढली चंडिका. कपाळी मळवट बाई, मला रांगोळी काढायची घाई. कपाळी मळवट बाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली दुर्गा माता, रांगोळी काढली काली माता. रांगोळी काढली दुर्गा माता, रांगोळी काढली काली माता. हातात त्रिशूळ बाई, मला रांगोळी काढायची घाई. हातात त्रिशूळ बाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली भवानी आई, रांगोळी काढली रेणुका आई. रांगोळी काढली भवानी आई, रांगोळी काढली रेणुका आई. नाकात नथ बाई, मला रांगोळी काढायची घाई. नाकात नथ बाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली परडी, रांगोळी काढली कवड्याची माळ. रांगोळी काढली परडी, रांगोळी काढली कवड्याची माळ. हिरव्या घटात अंबाबाई, मला रांगोळी काढायची घाई. हिरव्या घटात अंबाबाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. नवरात्री आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. तुळजापूरची अंबाबाई आली ग पाहुणी, ओवाळीते आईला ज्योत लावुनी. ओवाळीते आईला ज्योत लावुनी. तुळजापूरची अंबाबाई आली ग पाहुणी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. अंबाबाई आली बसली घटात, चंदन पाटा भवती रांगोळीचा थाट. अंबाबाई आली बसली घटात, चंदन पाटा भवती रांगोळी ताट. नवरंगाची मी काढली रांगोळी, नवरंगाची मी काढली रांगोळी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. तुळजापूरची अंबाबाई आली ग पाहुनी, तुळजापूरची अंबाबाई आली ग पाहुनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. अंबाबाईला नेसायला कोरी साडी चोळी, साडीवर शोभे मोरपीस जाळी. अंबाबाईला नेसायला कोरी साडी चोळी, साडीवर शोभे मोरपीस जाळी. खणा नारळान देते ओटी भरुनी, खणा नारळाने देते ओटी भरुनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. तुळजापूरची अंबाबाई आली ग पाहुनी, तुळजापूरची अंबाबाई आली ग पाहुनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. अंबाबाईला जेवायला भाजी भाकर, समया रांगोळी सभोवार. अंबाबाईला जेवायला भाजी भाकर, समया रांगोळी सभोवार. हळद कुंकुमान देते तांबूल मुखी, हळद कुंकुमान देते तांबूल मुखी, ओवाळीते अंबाबाईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. तुळजापूरची अंबाबाई आली ग पाहुनी, तुळजापूरची अंबाबाई आली ग पाहुनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी.